नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपला नवीन व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ असा आहे की आज आपण ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. ब्लाऊज डिझाईन आहे म्हणजे हा जो ब्लाऊज आहे ज्याची आपण डिझाईन बनवणार आहोत तो नवरीच्या बहिणीचा ब्लाऊज आहे आणि त्याची बॅक नेक डिझाईन बनवायची आहे आपल्याला. आणि खूप सुंदर अशी बॅक नेक डिझाईन आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तुम्हाला जर ज्या पद्धतीची डिझाईन बनवता येत नाही त्या पद्धतीची कशा पद्धतीने डिझाईन बनवली पाहिजे, frill blouse design आहे आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, परंतु लाईक करा, कारण की लाईक केल्यानंतर ज्यांना ब्लाऊज डिझाईन येत नाही त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचला पाहिजे यासाठी. आणि तुम्हाला एक गोष्ट असं पण सांगते की हा व्हिडिओ पाहून तुम्हाला पण छान अशी डिझाईन बनवता येईल. तर काय करूया आपण आजच्या या छानशा व्हिडिओला सुरुवात करा आणि लास्टपर्यंत हा व्हिडिओ पहा. आपली डिझाईन कशा पद्धतीने रेडी होती ते पहा. चला तर मग काय करू, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू.
तर पहा मैत्रिणी, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या डिझाईनला सुरुवात करूया. बॅक नेक डिझाईन आहे आणि खरं सांगते मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये की आपण जो गळा कटिंग करणार आहोत तो मटका गळा आहे. तर मटका गळ्यासाठी जेवढी तुमच्या ब्लाऊजची उंची असेल तेवढी घ्यायची आहे. आता हे जे ब्लाऊज आहे खालच्या बाजूने पाहू शकता, जेवढी ब्लाऊजच्या गळ्याची उंची आहे तेवढी मी घेतलेली आहे. तुमच्या ब्लाऊजच्या गळ्याची उंची आहे तेवढी तुम्ही घ्यायची आहे. आणि त्यानंतरचा बॉक्स तयार करायचा आहे. वरच्या बाजूने शोल्डरपाशी गळा रुंदी 2.25 घ्यायची आणि खालच्या बाजूने 2.5 इंचाची घ्यायची. 2.5 इंचाची घेतल्यानंतर आता आपण अगोदर काय करूया, हा बॉक्स तयार करू. चौकोनाचा बॉक्स तयार केल्यानंतर आता खालच्या आता मटका गळा कशा पद्धतीने आखला पाहिजे. आता जो गळा आहे त्याच्या बाजू जो चौकोन आखलेला आहे त्याच्या बाजूने अगोदर बाहेरच्या बाजूने मी 1 इंच सोडलेला आहे, खालून वरती 3 इंचाचा पॉईंट घेतलेला आहे. आणि आता आपण पाहूया आपला गळ्याचा आकार कसा येतो, मटक्यासारखा येतो का. ज्या पद्धतीने आपल्या गळ्याचा आकार छान येईल त्या पद्धतीने आपण गळ्याला शेप देऊन घेऊया, मटक्याचा आकाराचा काही माठासारखं, बरोबर की नाही. तर या पद्धतीने मी पाहते आता मला ज्या पद्धतीचा गळा व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीने मी कटिंग करून घेणार आहे. तर मला हा गळा जरा व्यवस्थित वाटला, गळ्याचा आकार आतल्या बाहेरच्या बाजूने मी 1 इंचावर घेतलेला आहे, कारण की मटका गळा हा रुंद असतो आणि आपल्याला नट्स वगैरे लावायचे आहे. परंतु तुम्हाला ना मी कशा पद्धतीने हा गळा कटिंग करायचा ते शिकवले. तर गळा कटिंग तर ह्या पद्धतीने आपला बॅक साईडचा मटका गळा हे पाहू शकता, शेप किती छान आलेला आहे. आता आपण काय करूया, जी मी ब्लाऊज पीस कटिंग केलेला आहे ना ब्लाऊज साडीतला, तर तो पाहून घ्यायचा आहे. सुईचा उलटा जर सुईचा असेल त्या ह्या पद्धतीने ठेवायचा आणि त्याच्यावर आपली बॅक साईड ठेवून द्यायची. आणि सर्वप्रथम मी काय करते, सर्व बाजूनी पिना वगैरे लावून घेणार आहे आणि का तर गळा व्यवस्थित व्हावा यासाठी. आणि ही जी पट्टी तयार करते ना मी, ही आपल्याला फ्रिल बनवायची याची. तर मी 3 ते 4 इंचाची पट्टी तयार करू शकता तुम्ही. 3-4 इंच जॉईन करून घेतलेल्या आहेत पट्ट्या मी. आणि अगोदर आपण काय करूया, ह्या पद्धतीचा आहे ना ही पट्टी, ती आपण डबल फोल्ड करून ह्या पद्धतीने मी अगोदर स्टिचिंग करून घेणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी बॅक साईड दाखवणार आहे कशा पद्धतीने स्टिचिंग करायची आहे. तर एकदम छान आहे ब्लाऊज आणि डिझाईन पण छान आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजून जाईल. तर ह्या पद्धतीने आपण जो गळा आहे तो गळ्याला जी आपल्याला फ्रिल बनवायची आहे, दुमड डबल पट्टी करून मी काय केलं, याला टिप मारून घेतली. हे पाहू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. टिप मारून झाल्यानंतर जे धागे दोरे आहेत ना पट्टीचे, ते थोडेसे आपण काय करूया, साळून घेऊया. म्हणजे कसं आपली जी पट्टी आहे ती सरळ एकदम परफेक्ट तयार होईल यासाठी, बरोबर की नाही. आणि हे झाली आपली पट्टी रेडी. आता आपण काय करूया, जो बॅक साईड आहे तो पिन वगैरे लावून घेतली मी. आता पिन लावून घेतल्यानंतर हा का पिन लावायचा, आपले शोल्डर आहे ते जास्त रुंद होऊ नये यासाठी. आणि आपले अगोदर बॅक साईडची आता स्टिचिंग करते आपण नाही. खालच्या बाजूने पाव इंचाचे शिलाई मार्जिनने खालची बाजू म्हणजेच याला आपण असं का केलं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, जो उलटे करून ब्लाऊज स्टिच करायचा असतो की नाही, अस्तरचा ब्लाऊज आहे यासाठी टीप मारून घेतली. आणि पुन्हा आता काय करूया आपण, पिना वगैरे लावून घेतल्या, आपला गळा रुंद होऊ नये यासाठी गळ्याच्या बाजूला कमरेच्या बाजूला ब्लाऊज हलू नये, आपल्या ब्लाऊजला झोळ पडू नये, कुठं जास्त कापड राहू नये यासाठी पिन लावून घेतल्या. आणि त्यानंतर गळ्याच्या शेपनी काय केलं, पुन्हा एकदा पाव इंचाच्या शिलाई मार्जिननी पूर्ण गळा हा ह्या पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पण ह्याच पद्धतीने करत जा ना, त्याच्यामुळं काय होणार आहे, तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येणार आहे, बरोबर की नाही. मी नेहमी ह्याच पद्धतीने करते, तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही ते पहा, मी ह्याच पद्धतीने ब्लाऊज स्टिचिंग करत असते. आता मी काय करते, जो गळा आहे अस्तरचा कटिंग केलेला होता, तुम्ही लागला तर कॅनव्हास पेपरचा पण यूज करू शकता ह्या गळ्यासाठी, पण मी नाही केला. मी तसाच एकदम छान असा गळा आखला होता, कटिंग करून घेतला. आणि तुम्हाला पाहिलंच आहे की नाही मी कशा पद्धतीने गळ्याचा शेप दिला आणि गळ्याला या पद्धतीने छोटे छोटे कट्स दिले. हे कट्स दिले आपण कुठे दिले, आपण शिलाईची पाव इंचाची शिलाई होती की नाही, कट्स दिले, जेणेकरून आपण जेव्हा ब्लाऊज उलटा ब्लाऊज उलटा केल्यानंतर आपले जे गळ्याचा शेप आहे ना तो परफेक्ट यावा यासाठी मी कट्स मारून घेतले होते की नाही. आता तुम्ही पहा, आता मी कधी छान ब्लाऊजला शेप येणार आहे. आपल्या जो गळा आहे एकदम परफेक्ट जसा आपण कटिंग केला होता की नाही त्याच पद्धतीचा गळा रेडी होणार आहे. तर पहा आपल्या गळ्याचा शेपचा आकार पण एकदम परफेक्ट आलेला आहे ज्या पद्धतीने आपण कटिंग केला आहे त्यासारखा. तर आता काय करते मी गळ्याच्या बाजूने एक दाब शिलाई देऊन घेते, म्हणजे आपला गळा एकदम परफेक्टरित्या व्यवस्थित जसा आपण कटिंग केला आहे तसाच शेपमध्ये राहील. आणि गळा शेपमध्ये राहून फायदा नाही, पर आपण जेव्हा जी डिझाईन बनवू त्या डिझाईन एकदम परफेक्ट यायला हवी. एक हळू तुम्ही डिझाईन बनवताना एकदम हळूवारपणे बनवा, कारण की तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी सुद्धा हळूच काम करत असते. कोणती गोष्ट चांगली व्हावी हाच आपला प्रयत्न असतो, तर त्यासाठी. आणि आता काय करते मी खालच्या बाजूला एक दाबटीप देऊन घेते. आता कमरपट्टी लावायची गरज नाही आपण, कारण की ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे यासाठी. आणि या असा ब्लाऊज स्टिच केला ना कमरपट्टी लावायची गरज पडत नाही. तर आपण हे पूर्ण पॅक करून घेतलं. आता आपण जे साईडने बाजूने साईडनी म्हणजे जे जास्तीचं कापड आहे ना आज तर आपण परफेक्ट फिट कटिंग केलेलं असतं आणि जो ब्लाऊज पीस आहे तो थोडा जास्तीचा कटिंग केलेला असतो, कमी जास्त होऊ नये यासाठी, बरोबर की नाही. तर मी ह्या पद्धतीने अगोदर चहू बाजूने आता टिप मारून घेते आणि मी जे जास्तीचं कापड आहे ते पण कटिंग करून घेणार आहे. आता तुम्हाला दिसलच मी कशा पद्धतीने जास्तीचं कापड आहे ते पण कटिंग करून घेते. तर पहा, तर आपलं हे जास्तीचं कापड आहे एक बाजूचं आपण कटिंग करून घेतलंय, त्याच पद्धतीने दुसऱ्या पण बाजूचं जास्तीचं कापड आहे ना ते ब्लाऊज पीसचं ते कटिंग करून घ्यायचं. असं जास्त ठेवलेलं असलं ना तर ते कटिंग करायचं, तर मग आपल्या ब्लाऊजला पण छान फिनिशिंग येते आणि आपल्या ब्लाऊजमध्ये घोळ पडत नाही. तर पहा एकदम प्लेन आणि व्यवस्थित आपलं ब्लाऊजचं बॅक साईड रेडी आहे. तर आता आपल्याला बनवायची आहे डिझाईन. डिझाईनसाठी मगाशी आपण जी डबल पट्टी करून टिप मारली होती की नाही ती घ्यायची आणि आता याची आपल्याला फ्रिल बनवायची. फ्रिल बनवताना स्टेप बाय स्टेप आपण कशा पद्धतीने फ्रिल बनवली पाहिजे, आपण जे फ्रिलची जी किती इंचाची बनवली पाहिजे, छोट्या प्लेट्स पाडल्या पाहिजे का मोठ्या प्लेट्स पाडल्या पाहिजे, ते आपल्यावर म्हणजेच आपण जे ब्लाऊजसाठी जे कापड यूज करतोय की नाही त्यावर अवलंबून छोट्या प्लेट्स घ्यायच्या का मोठ्या प्लेट्स घ्यायच्या, बरोबर. जास्त जर कापड आपल्याकडं असेल तर आपण छोटे प्लेट्स घेऊ शकतो आणि जर कमी प्रमाणात कापड असेल तर आपण काय करायचं आहे, जास्ती मोठ्या प्लेट्स घ्यायच्यात कमी कापड असलं तर. तर मग ह्या पद्धतीने मी काय केलं, भरपूर कापड होतं, ब्लाऊज खूप मोठा होता आणि हा ब्लाऊज मी 14च्या उंचीचा ब्लाऊज होता आणि त्याचबरोबर त्याची घडीसुद्धा 10 10.5ची घडी होती. तर यासाठी मी असे ह्या पद्धतीने प्लेट्स पाडून घेतल्यात आणि प्लेट्स पाडल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्या ही फ्रिल आहे ना गळ्याला, गळ्याच्या शेपनुसार काय करायची आपल्याला परफेक्टपणे ॲडजस्ट करायची. तर मी फ्रिल बनवते अगोदर, फ्रिल पण बनवायची टॅक्ट पाहिजे. फ्रिलची जी प्लेट्स आहेत त्या पण एकदम परफेक्ट सेम सेम आल्या पाहिजेत, याची पण आपण काळजी घ्यायची आहे. तर मी ज्या पद्धतीने प्लेट्स पाडते त्याच पद्धतीने तुम्ही पाडा. कोणत्याही बाजूला प्लेट्स घेतली तरी चालेल, परंतु ती एकसारख्या सर्व प्लेट्स यायला पाहिजेत एवढी काळजी घ्यायची. तर पहा माझ्या जे प्लेट्स आहेत ना त्या परफेक्ट आलेल्या आहेत. आणि हे पहा मी अजून पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपण प्लेट्स पाडल्या पाहिजेत. आता आपल्याला जी फ्रिल आहे ती अटॅच करायची. तर मी काय केलं, मला जेवढी लेस आहे ब्रॉड त्या पद्धतीने मी ही फ्रिल आहे ती लावून घेते. आणि फ्रिल लावताना काळजी घ्यायची, आपला जो गळ्याचा आकार आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला ही फ्रिल जोडून घ्यायची. तर मी काय करते तुमच्यासाठी दाखवते की कशा पद्धतीने आपण गळ्याला फ्रिल जोडली पाहिजे. एकदम व्यवस्थित ज्या पद्धतीचा आपला आकार आहे त्या तो शेप बिघडू नये या पद्धतीने एकदम हळूवारपणे ही आपण काय करूया, फ्रिल जोडून घेऊया. तर पहा आपली जवळजवळ फ्रिल आता जोडून झालेली आहे. जी जास्तीची आहे ती मी कटिंग करून घेते. हे पहा आकार पण एकदम छान आलेला आहे फ्रिलचा. आणि ते थोडेसे धागे दोरे दिसतात की नाही ते फ्रिलचे, ते काय करायचे कटिंग करून घ्यायचे. त्यानंतर आता मी काय करते, याला लेस वगैरे लावते, लेस पाहून घेते. आता लेस माझ्याकडे व्यवस्थित छान लेस असेल तर मी यूज करेलच. तर पहा मी आता लेस लावून घेते. ही लेस आहे जरा ब्रॉडच घेतली आहे, कारण की जी फ्रिल आहे ती खूप मोठी आहे, फ्रिलची रुंदी पण मोठी आहे, त्याच्यामुळे मी काय केलं थोडी ब्रॉड लेस घेतली आणि गोल्डन कलरची घेतली आहे, कारण की ह्या ब्लाऊजला ना कॉन्ट्रास्ट असं काहीच नव्हतं, ज्या कलरची ब्लाऊज आहे त्याच कलरची साडी पण होती, त्याच्यामुळे कॉन्ट्रास्ट असं काही करता आलं नाही. त्याच्यामुळे मी जरी सेम आपलं ब्लाऊज पीस आणि साडी सेम असली तरी पण आपण कशा पद्धतीने डिझाईन बनवू शकतो. तर पहा ह्या पद्धतीने आपले ही बॅक नेक रेडी झालेला आहे. आपण काय करूया, ही जी लेस आहे की नाही त्याला पुन्हा डबल टिप देऊन घेऊया.
डबल टिप द्यायची नक्कीच विसरायचं नाही. त्यानंतर आता ही पहा आपली ही डिझाईन रेडी झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना मैत्रिणींनो, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.